महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha news majha चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha news majha, आवाज जनसामान्यांचा. मोहम्मद अहेसान मोहम्मद उस्मान यांचा पुसद नगराध्यक्ष व प्रभाग क्रमांक 13 मधून उमेदवारी अर्ज दाखल. पुसद नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी तसंच प्रभाग क्रमांक 13 मधून नगरसेवक पदासाठी मोहम्मद अहेसान मोहम्मद उस्मान यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्या उमेदवारी अर्जामुळे कार्यकर्ते, सहकारी मित्रमंडळ तसंच स्थानिक युवा वर्गात उत्साह आणि आनंदाचं वातावरण पाहायला मिळाले. मोहम्मद अहेसान यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताच परिसरात ढोल ताशांच्या गजरात जोरदार आतषबाजी करण्यात आली. यावेळी त्यांची मित्रमंडळी, युवक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून त्यांनी उत्स्फूर्त स्वागत आणि समर्थन दर्शवले. जनसामान्य नागरिकांमधून थेट नगराध्यक्ष पदासाठी उभे राहताना मोहम्मद अहेसान यांच्या समर्थनात युवकांची मोठी गर्दी दिसून आली. शहर विकासासाठी नवा उत्साह आणि नव्या नेतृत्वाची अपेक्षा नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे.
मोहम्मद एहसान मोहम्मद उस्मान, मैं नगर अध्यक्ष के लिए फॉर्म भरता हूँ. आज भर चुका हूँ अभी.
और नगर सेवक के लिए भी फॉर्म डाले क्या?
और नगर सेवक के लिए भी डाला हूँ.
कौन से प्रभाग से?
वार्ड क्रमांक 13.
अच्छा, जनता से अपील क्या रहेंगी तुम्हारी?
जनता सपोर्ट करेंगे इंशाल्लाह.